नमस्कार लाडक्या बहिणींनो, खूप आनंदाची बातमी आहे. फेब्रुवारीचा हप्ता जो आहे 1500 रुपये कधी येणार याची आतुरता होती, परंतु आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो एकत्रित 3000 रुपयांचा हप्ता आहे लाडक्या बहिणींच्या खात्यात काही तासातच जमा होणार आहे. फेब्रुवारी मार्चचे पैसे एकत्रित जमा होणार आहेत. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी घोषणा केलेली आहे. एकत्रित 3000 रुपयांचा हप्ता 7 मार्चपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. खूप आनंदाची बातमी आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त बहिणीपर्यंत ही माहिती पोहोचवा. जी 1500 रुपये फेब्रुवारी महिन्याचे आणि 1500 रुपये मार्च महिन्याचे एकत्रित 3000 रुपये जमा होणार आहेत 7 तारखेच्या आत, म्हणजे 8 तारखेला जो महिला दिन आहे त्याच्या अगोदर हे पैसे जमा होणार आहेत. आणि 2100 रुपयाबद्दल काय बोलल्या ताई, तर ते पुढे बघा.
तारीख या ठिकाणी सभापती महोदय सांगितली जात नाही. आमचा स्पेसिफिक मुद्दा आहे.
येत्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये किंवा अर्थसंकल्पामध्ये आपण 2100 घोषित करू अशा पद्धतीचं कुठेही त्या ठिकाणी वक्तव्य हे केलेलं नाही. राज्याची संबंध एखादी योजना ज्या वेळेला आपण जाहीर करत असतो त्यावेळेला ती योजना जाहीर करत असताना इतर 100% देणार ना. जाहीरनामा हा 5 वर्षासाठी असतो. या अर्थसंकल्पामध्ये 2100 करणार अशा पद्धतीचं वक्तव्य हे कुठेही केलेलं नाही. 5 वर्षासाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो.
2100 रुपयाच्या प्रश्नाला उत्तर देताना ताईनं स्पष्ट सांगितलेले आहे की 2100 रुपये आपण अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून मार्चपासून म्हणजे एप्रिल महिन्यापासून मार्चमध्ये तरतूद करणार अर्थसंकल्पामध्ये आणि एप्रिल महिन्यापासून 2100 रुपये आपण देणार होतो, परंतु सध्या तशी कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही. म्हणून ज्या लाडक्या बहिणींना भविष्यात 2100 कधी मिळतील हे जो प्रश्न आहे अजून अनुत्तरणीयच आहेत. सध्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी व मार्च महिन्यांचे एकत्रित आजपासून 3000 रुपये जमा होत आहेत आणि ते 7 तारखेच्या आतपर्यंत होणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त 5 तारीख, 6 तारीख, 7 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतील. परंतु 2100 रुपयांचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे, तर सध्याच 2100 रुपयांचा हप्ता मिळणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. धन्यवाद.